आपल्याला न्याय घ्यायचा आहे का तर मी विचारतोय आपल्याला न्याय घ्यायचा <स्थाथ> आहे का आपल्याला न्याय घ्यायचा तर आपण फक्त न्याय मागणारे आहोत न्याय देणार कोण आहे इथलं सरकार आहे तर आपण सगळ्यांनी विनंती करायची मी विनंती करतोय मुख्यमंत्री साहेब आणि दोन उपमुख्यमंत्री साहेब मी खर तर आज वेगळं बोलणार होतो पण आता मला महत्वाचं कळलंय की इथं बऱ्याचशा लोकांना हे गोष्ट माहित नाही की तिथं बीड जिल्ह्यात नेमकं घडलंय काय तिथली कायदा व सुव्यवस्था नेमकी आहे काय आणि हे याच कारण आहे काय हे आपल्याला कुणालाच माहित नाही म्हणून मी बाकीच्या सगळ्यांना सर्वश्रुत आहे सगळा घटनाक्रम माहीत आहे परंतु तिथली शासन व्यवस्था तिथं जे काही राजकीय पोटी काही कामं केले जातात राजकीय पाठबळ कोणत्या कामासाठी दिलं जात आहे आणि एका गरीब सरपंचाला एका सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला एका समाजसेवकाला एका गरीब कुटुंबातील सगळ्या परिवाराला एका छोट्याशा गावात एकदम सुखा समाधान ना, आणणाऱ्या माणसाला कशा पद्धतीने संपवलं गेलं कुणामुळे संपवलं गेलं याविषयी मला बोलणं महत्वाचं माझे हात जुडून विनंती मुख्यमंत्री साहेब उपमुख्यमंत्री साहेब मे ला ही पहिली घटनेची सुरुवात झाली एका उच्च पदस्थ व्यक्तींना दोन्ही मॅनेजर आणि टोर इंचार्जला अपहरण करून याच लोकांनी एका काळ्या कलरच्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये घेऊन गेले आणि अपहरण करून त्यांना जे काही त्यांची काही मागणी असेल मागणी पुढं पुर पुढं झाली का नाही माहित नाही परंतु या गोष्टीची दखल घेऊन त्या कंपनीनं एकोणतीस मेला यांच्यावर एफ आय आर दाखल केला परंतु त्याच्यात ज्या दोघांनी अपहरण केलं होतं एकाच व्यक्तीच त्याच्यात स्पष्ट नाव आहे आणि एक इतर आरोपी आहे त्याचा कुठंही तपास झाला नाही म्हणजे आरोपीला ना कळून चुकलं की आपलं काहीही होत नाही त्याच पुढे ज्या कार्यालयात याच्यातला जो सूत्रधार वाल्मीक कराड पहिल्यांदा नाव लिहिलो ज्या सूत्रधाराने जे काही खाली आदेश दिले जे काय खाली सूचना दिल्या काय करायचं ते त्या सूचनेप्रमाणे या सगळ्या लोकांनी हे जे काही अकरा एकोणतीस नोव्हेंबरला जे काही खंडणी मागण्यासाठी हे गेले खंडणी मागितली तरी देखील तिथं काय झालं कुठलाही गुन्हा रजिस्टर झाला नाही हे सगळे काय लोक पोलीस स्टेशनला गेले पण तिथं कुठलाही गुन्हा झाला नाही आज मला हे आहे की जर जिथल्या तिथं सगळे गुन्हे नोंद केले असते तर पुढच्या नाही सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण त्या दिवशी हे परत लोक या टोळीतले हे आठ जण हे परत आवाजा कंपनीवर आले परत एका दलित बांधवाला अमानुषपणे चालू केली तो किंचळत होता तो लाठ्याने मार खात होता म्हणून गावातल्या एका व्यक्तीने फोन केला संतोषांना देशमुख यांना इथे घटना घडलीये इथे या तो सोडवायला गेला भांडण सोडवताना ह्याला मारलं गावातल्या लोकांनी त्या आरोपीना म्हणजे हातापाय झाली तो अशोक सोन नावाचा दरीप बांधव हा दुपारी एक वाजेपासून ते साडे दहा वाजेपर्यंत पोलीस स्टेशन मध्ये भीक मागत होता की माझा एफ आय आर घ्या माझी म्हणजे माझा जी काय मला शिकायत करायची जे काय मला एफ आय आर द्यायचा आता घेतली नाही का घेतली नाही तर यांना हे राजकीय पाठबळ मिळालं होतं या जे एक नंबरचा आरोपी आहे बीड जिल्ह्यात अशी गोष्ट आहे की आरोपी सांगत त्याच्यावर एफ आय आर आणि आरोपी ज्याच्यावर नाही सांगत म्हणजे जे ज्या गोष्टी आरोपी सांगाल त्या गोष्टी या आमच्या बिजल्यामध्ये आतापर्यंत होत होत्या मुख्यमंत्री साहेबांनी जे कर्तव्य दक्ष कावत साहेब आहेत त्यांची नेमणूक केली परंतु खालचे लोक अजून तसेच आहेत ते अट्रोसिटी घेतली असती तरी देखील लागू नकाच नसता आणि संतोषांना तिथे गेले म्हणून वरून आदेश काय स्वतः दिला नाही यांना राजकीय पाठबळ आहे याच्यातून मला एक सांगायचं ही घटना घडली नसती घटना घडल्यावर सुद्धा बघा तुम्ही मुख्यमंत्री झाले उपमुख्यमंत्री झाले मंत्रिमंडळ स्थापन झालं आणि आता परत अडीच महिन्यानं तोच घटनाक्रम चालू झालाय जी गोष्ट पहिल्या दिवशी करायचीच नाही ती केली आणि अडीच महिन्यानं ती काढली त्याच्यामुळे समजून घ्या मला काय म्हणायचं ते राज्य करते सगळे जी जे काही उपमुख्यमंत्री आहेत मुख्यमंत्री आहेत की आता जरी सगळ्या गोष्टी जिंकल्या तिथं करा जेणेकरून आमच्या बीड जिल्ह्याला नाही भेटेल आणि आम्ही कुठं तरी तिथं समाधान जे काही राहिलेलं आज देखील सगळं वातावरण भीतीयुक्त आहे खूप भयानक पद्धतीने तिथं आहे आणि आम्ही कुठपर्यंत लढणार आहोत आम्हाला सगळ्या गोष्टीची एक खूप मोठ्या प्रमाणात भीती आहे ज्यांचं खूप मोठं जाळ आहे गुन्हेगारीचं खूप गुन्हेगारी वाढलेली आहे त्याच्यावर प्रामुख्याने सगळ्यांनी विचार करावा मला जास्त काही बोलता येणार नाही कारण का मी काल प्रश्न विचारला पत्रकारांना की हे तुम्ही तीन महिने कसं सावरला तर त्याचं उत्तर माझ्याकडे असं होतं की मी कुणाला सावरलं नाही कुटुंबाला सावरलं नाही या सगळ्या अठरापकड जातीतील लोकांनी सर्वधर्मीय लोकांनी समाजाने कुठंतरी मला आम्हाला सावरलेलं आहे म्हणून आम्हाला कुठेतरी लढायची न्याय मागण्याची हिंमत होत आहे तसेच तुम्ही आमच्या सोबत कायमस्वरूपी राहा आमच्याकडून कुठलीही गोष्ट चुकणार नाही आपणही चुकणार नाही आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आहेत शिव आपण न्यायाच्या भूमिकेत आहोत आपण न्याय मापून घेऊ आणि न्याय बसणार नाही पण अजून ज्या जिल्ह्यामध्ये काही प्रकार आहेत सध्या चालू जेल प्रशासनानं काय काम केलंय त्याच्यानंतर ही घटना घडल्यापासून राजकीय पुढाऱ्यांनी कुठं हस्तक्षेप केलाय याचे पुरावे आमच्याकडे आहेत आम्ही लवकरच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांकडे देणार आहोत ज्या गोष्टी हस्तक्षेप या प्रकरणात होत आहे उपमुख्यमंत्री साहेब त्या गोष्टी तुम्ही काढून टाका तुमचं काही <laughs> नुकसान होणार नाही त्याची शाश्वती मी तुमच्या सगळ्यांच्या वतीनं देतो तुम्ही सगळ्या ज्या घाडेरड्या गोष्टी आहेत त्या काढून टाका तुमचं काही नुकसान होणार नाही खात्री तुमच्या सगळ्यांच्या वतीनं देतो आणि थांबतो यानंतर <laughs> आपण माननीय